कुठलीही सीट ही कोणाच्या आईची किंवा वडिलांची कधीच नसते, तर ती जनतेची असते, असं रोखठोक उत्तर दिलंय अमित शहा यांनी. अमेठी रायबरेलीच्या राहुल गांधींच्या उमेदवारीवरून हा प्रश्न विचारला गेला होता. त्या प्रश्नाला हे उत्तर अमित शहा यांनी दिलंय. त्याला कारणही तसंच आहे. सध्या काँग्रेस आणि विशेष करून राहुल गांधी यांनी निवडणूक प्रचारासाठी पन्नास सेकंद ते एक मिनिटाच्या रील्सचा पुरेपूर उपयोग करायचं ठरवलंय आणि विशेष करून रायबरेली का राहुल ही टॅगलाईन वापरत रायबरेली आणि गांधी कुटुंबाचं किती जुनं नातं आहे ते पुन्हा एकदा समोर आणण्याचा प्रयत्न या प्रचारातून काँग्रेस करताना दिसतंय. काय आहे हा काँग्रेसचा नवा भावनिक फंडा आणि त्याला अमित शहांनी कसं उत्तर दिलंय ते सगळंच बघूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीचा प्रचार सध्या शिगेला पोचलाय आणि प्रत्येक पक्षच वेगवेगळे आयुध वापरून आपला प्रचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. सध्या सोशल मीडिया हे चांगलंच आयुध राजकीय पक्षांच्या हाती आलंय. आज प्रत्येकाच्या हातात फोन असल्यानं आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक सारखी माध्यमं असल्यानं लोक बराच वेळ या माध्यमांवर घालवतात. त्याचा फायदा सगळीच राजकीय पक्ष सध्या करून घेताना दिसतायत. सध्या मात्र काँग्रेस आणि विशेष करून राहुल गांधींनी या माध्यमांचा फायदा करत रायबरेली का राहुल ही टॅगलाईन वापरत कॅम्पेन सुरू केलाय. त्यांच्या सोशल मीडियावर राहुल गांधी आणि सोनिया गांधी अमेठी आणि रायबरेली या मतदारसंघात गांधी कुटुंबांनी काय काय कामं केली, या मतदारसंघाचा आणि गांधी कुटुंबियांचा किती जुना स्नेह आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. यासाठी या दोन मतदारसंघातल्या एक फोटोचा अल्बम मायलेक एकत्र बघताना आणि जुन्या आठवणींना उजाळा देताना दिसतायत.
तर दुसरीकडे rahul gandhi रायबरेलीतल्या एका साध्या सलूनमध्ये जातात, तिथं केस कापून घेतात आणि तिथे उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांशी बोलत काँग्रेसचा प्रचार करताना दिसतात. गेल्या वेळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या अमेठीमधून राहुल गांधींचा केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी चांगलाच पराभव केला होता आणि तो पराभव गांधी कुटुंबियांसाठी मोठा समजला गेला. त्या सगळ्याच पार्श्वभूमीवर या निवडणुकीत गांधी परिवार या दोन मतदारसंघाबाबत जो जिव्हाळा आणि जवळचा संबंध दाखवण्याचा प्रयत्न करतोय तो बरंच काही अधोरेखित करणार आहे. मात्र याच अनुषंगानं एका चॅनलला दिलेल्या एका मुलाखतीत अमित शहा यांना राहुल गांधींच्या या दोन मतदारसंघातील उमेदवारीबाबत प्रश्न विचारला जातो आणि ते मतदारसंघ तर त्यांच्या आईचे आहेत असं सांगितलं जातं. त्यावर बोलताना अमित शहा म्हणतात की कुठलीही सीट ही कोणाच्या आईची किंवा वडिलांची कधीच नसते, ती जनतेची असते. गांधी कुटुंबियांनी ती सवय लावली आहे, ती सवय आता मोडली पाहिजे. त्यामुळे त्या मतदारसंघावर काही फक्त गांधी परिवाराचाच हक्क नाहीये असं शहा या मुलाखतीत नमूद करतात. मुळात भावनिकतेचं नातं जोडून आणि सोशल मीडियाचा योग्य तो उपयोग करून काँग्रेस या दोन मतदारसंघावर हक्क सांगू पाहत असताना अमित शहाचं हे सडेतोड उत्तर बरंच काही बोलू पाहत आहे. दरम्यान दोन हजार चौदाला भाजपनं देखील सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर प्रचार यंत्रणेत वापर केला होता. त्याचीच कॉपी आज कुठेतरी काँग्रेस करताना दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.